एका जंगलामध्ये लाडो नावाची चिऊताई राहत होती. ती खूप मेहनती होती. ती आपल्या शेतामध्ये खूप सारी आंब्याची रोपटं लावत होती. ती हे काम करत असताना तेथे गोलू चिमणा येतो.
ए चिऊताई, काय करत आहेस ग? ही कसली रोपटं लावत आहेस? किती मेहनत करत आहेस? अरे ये चिमणा दादा, ही आंब्याची रोपटे आहेत. आता काही वर्षानंतर ह्या झाडांना आंबे लागतील, मग ते रसरशीत आंबे आपण सर्वजण मिळून त्याचा आस्वाद घेऊयात. हा, खूप छान काम करत आहेस ग तू. पण तू मला का नाही सांगितलं? मीही माझ्या शेतामध्ये अशीच रोपटी लावली असती ना. अरे हरकत नाही रे, आपण सगळे मिळून ह्या झाडांचेच आंबे खाऊयात की. चल आता मला मदत कर. हो हो चल.
असं बोलून ते दोघेही ती व्यवस्थित रोपटे लावून घेतात आणि आपल्या कामाला निघून जातात. अशीच काही वर्ष निघून जातात. त्या जंगलामध्ये एक रानू नावाची चिमणी देखील राहायला येते. तिची आणि लाडो चिऊताई आणि मोनू चिमण्याची मैत्री देखील होते. ते खूप आनंदाने राहत असतात. एके दिवशी रानू चिऊताई उडत उडत लाडो चिऊताईच्या शेतात पोचते आणि पाहते तर काय, तिथे खूप सारी आंब्याची झाडं असतात आणि त्याला रसरशीत असे आंबे लागलेले असतात. ती खूप खुश होते आणि त्यातील एका झाडावर जाऊन बसते.
अरे वा, येथे किती सारे आंबे लागलेले आहेत. हम्म, लाडोला आणि गोलूला सांगून आपण येथेच घरटं बनवून घेतलं पाहिजे, म्हणजे हवे तेव्हा हवे तेवढे आंबे सहज खाता येतील. वा वा, मस्तच आयडिया आहे रानू. चल चल लवकर लवकर जाऊन आपण लाडोला आणि गोलूला ही बातमी देऊयात.
असं बोलून ती चिऊताई उडत उडत गोलू चिमणाच्या घरी पोचते. अरे
ए गोलू, तुला माहिती आहे का, आज मी तिकडे जंगलाच्या त्या भागात गेलेले ना, तिथे किती सारे आंब्याची झाडं आहेत आणि त्याला मस्त अशी रसरशीत आंबे लागलेले आहेत. आपण ना लाडो आणि तू आणि मी तिघं मिळून तेथेच घरटे बनवूयात. हवे तेवढे हवे तेव्हा आपण रसाळ आंबे खाऊ शकू.
अगं वेडाबाई, ते काही जंगल वगैरे नाहीये, ती आमराई आहे आणि ते सर्व आंबे लाडो चिऊताईनेच लावलेले आहेत. ती आमराई लाडो चिऊताईचीच आहे. ओ, असं आहे का? मग तर मज्जाच आहे. चल मी निघते, आपण नंतर भेटूयात.
तर दुसरीकडे लाडू चिऊताई आपल्या आमराईत जाते आणि पाहते तर काय, तिकडचे सर्व पिकलेले आंबे गायब झालेले असतात. हे पाहून तिला फारच दुःख होते. ती गोलू चिमणाच्या घरी पोचते.
गोलू, अरे गोलू, तुला तुला माहित आहे काय झालं? माझ्या माझ्या आमराईतले सर्व आंबे कोणीतरी चोरून नेले आहेत. तिथे एकही आंबा नाही. मी आता पिकलेले आंबे पाहण्यासाठी गेलेली, म्हटलं ते काढून सर्व जंगलातल्या पक्ष्यांना वाटून मस्त खाऊयात, तर तिथे आता एकही आंबा नाहीये रे. आता काय करायचं?
लाडू चिऊताई रडू लागते. मग चिमणा बोलतो,
अगं अगं चिऊताई, तू रडू नकोस, आपण काहीतरी करूयात. मला वाटते ना, ती रानू चिऊताई आहे ना, तिनेच आंबे नेले असतील. तीच तुझ्या आमराईमध्ये नेहमी फेरफटका मारत होती. चल आपण तिच्या घरी जाऊन तिला विचारूयात.
मग ते दोघंही रानू चिऊताईच्या घरी पोचतात आणि पाहतात तर काय, तिथे आंब्याने भरलेली एक टोपली असते. ते पाहून त्यांना पक्की खात्री पटते की आंब्यांची चोरी ही रानू चिऊताईनेच केलेली असेल. मग ते तिची येण्याची वाट पाहतात. काही वेळाने रानू चिऊताई तिथे येते. मग लाडू चिऊताई आणि गोलू चिमणा तिला फार बडबडू लागतात.
काय ग चिऊताई, तू इथे नवीन आली होतीस तर आम्ही तुझ्याशी मैत्री केली, इथे राहण्यासाठी मदत केली, आणि तू तू आता अशी वागू लागलीस. माझ्या आमराईतले सर्व आंबे चोरून आणलेस. तू जर मागितले असते तर का मी दिले नसते का? ते सर्व पक्ष्यांना वाटूनच खायचे होते. मग तू असं का केलंस ग? हो हो, तुला मी बोललो होतो ना का ते लाडू चिऊताईची आमराई आहे म्हणून, तरी पण तू असं केलंस. ही अपेक्षा नव्हती तुझ्याकडून रानू चिऊताई. अरे अरे थांबा थांबा, माझं ऐकून तर घ्या. हे आंबे मी नाही चोरलेले मिळत, हे तर त्या मोनू कावळा आणि काळू कावळ्याने मिळून चोरलेले होते. मी त्यांच्याच घरट्यातून ही टोपली घेऊन आलेली आहे आणि आता तुझ्याच घरी ती घेऊन येणार होतो. आणि त्यांच्या घरट्यामध्ये अजून भरपूर आंबे आहेत, हे पण तुला सांगणार होतो, पण तुम्ही तर माझ्यावरतीच आरोप करायला लागलेत.
अ- असं का ग? ओहो, आमचं चुकलं, आम्हाला माफ कर. हो रानो, माझं पण चुकलं. मी कोणतीही विचारपूस न करता तुझ्यावरती आरोप केला, त्याच्यासाठी आम्हाला माफ कर. पण आपण ना त्या दोन्ही कावळ्यांना अद्दल घडवूयात. चला आपण आप गरुड महाराजांकडे जाऊयात आणि त्यांची तक्रार करूयात.
मग ते तिघेही त्यांच्या जंगलाचे राजन गरुड महाराजांकडे जातात आणि घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगतात. हे सर्व ऐकून गरुड महाराजांनाही खूप राग येतो. मग ते आपल्या सैनिकांना बोलवून त्या दोन्ही कावळ्यांना दरबारात घेऊन येण्यास सांगतात. आणि मग काळू कावळा आणि मनू कावळ्याला शिक्षा दिली जाते. सर्वच पक्षी त्या सर्व आंब्यांचा आस्वाद घेतात. शिकवण. तर मित्रांनो, कधीही चोरी करू नये, ती फार वाईट गोष्ट असते. एक मोठे आंब्याचे झाड होते. त्या झाडाला खूप सारे रसरशीत असे आंबे लागले होते. पण त्यामधील एक आंबा खूपच वेगळा होता. तो खूप सुंदर दिसत होता. तो रसरशीत असा होता आणि त्याला त्याच्या या रूपाचे खूपच घमेंड होते. एके दिवशी तो विचार करतो,
हम्म, आपण एवढे सुंदर आहोत, आपण जरा फिरायला गेलो तर हा मस्तपैकी एक फेरफटका मारून येऊयात.
असा विचार करून तो झाडावरून खाली उडी मारतो आणि मग हळूहळू डुलत डुलत पुढे जातो. रस्त्यात त्याला एक माकड भेटतो आणि तो माकड म्हणतो,
हा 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 हा, किती रसरशीत आंबा आहे, पाहून तर माझ्या तोंडाला पाणी सुटले. हम्म, ह्या आंब्याला तर मी खाऊनच टाकतो. हा हा, कसं खाशील मला? मी तर वेगाने धावून पळून जाईल. पुढे पुढे मी, मागे मागे तू, मला कसा काय पकडशील? आणि पकडले ना तर खाशील कसा?
असं बोलून तो आंबा वेगाने धावू लागतो. पुढे रस्त्यात त्याला एक मुलगी भेटते. त्या आंब्याला पाहून त्या मुलगी तोंडाला पाणी सुटते. मग ती त्या आंब्याला पकडायला धावू लागतो.
पण तो आंबा तिच्याही हाती काही लागत नाही. पुढे रस्त्यात एक बाई येते. मग तिला त्या आंब्याला पाहून खाण्याची इच्छा होते.
हा, किती रसरशीत आंबा आहे, मी तर ह्याला आत्ताच खाऊन टाकते.
असं बोलून ती त्याला घ्यायला जाते.
हा हा, कसं खाशील मला? मी तर वेगाने धावून पळून जाईल. पुढे पुढे मी, मागे मागे तू, मला कसा काय पकडशील? आणि पकडले नाही तर खाशील कसा?
मग पुढे पुढे आंबा धावत असतो आणि मागे ती मुलगी, ती बाई धावू लागतात. थोड्या पुढे अंतरावर गेल्यावर एक माणूस तेथे येतो आणि तो म्हणतो,
हम्म, ह्या रसरशीत आंब्याला तर मीच खाणार. हा.
असं बोलून तो त्या आंब्याला घ्यायला जातो. मग तो आंबा बोलतो,
हा हा, कसं खाशील मला? मी तर वेगाने धावून पळून जाईल. पुढे पुढे मी, मागे मागे तू, मला कसा काय पकडशील? आणि पकडले नाही तर खाशील कसा?
मग तो आंबा वेगाने पळू लागतो आणि मागे मागे तो मुलगा, ती बाई आणि माणूस ही धावत असतात. इतका वेळ धावून धावून तो आंबा थकूनच जातो आणि एका झाडाखाली थांबतो आणि विचार करतो.
बापरे, किती दमलो मी. हम्म, एक काम करतो, या गवताच्या मागे मी लपून बसतो, म्हणजे मला कोणी पकडूच शकणार नाही आणि खाऊही शकणार नाही.
मग तो त्या गवताच्या मागे जाऊन लपतो आणि तेथेच त्याला झोप लागून जाते. आणि आई आणि माणूस त्याच्या मागे धावून धावून दमून तेथून निघून जातात, कारण की तो आंबा त्यांना कुठे सापडतच नाही. आणि तो आंबा त्या गवतामागेच बरेचसे दिवस राहतो आणि मग हळूहळू तो सडून जातो. त्याला कीडही लागते, माशा भिनभिनायला लागतात. मग तो विचार करतो,
अरे अरे, मी कोणाचे तरी खूप स्वादिष्ट असे भोजन झालो असतो, मात्र माझ्या घमेंडीपायी मी असा सडून गेलो. हम्म, फारच वाईट झाले माझ्यासोबत.
शिकवण: कधीही कोणत्याच गोष्टीचा आपल्या रूपाचा गर्व किंवा घमेंड करू नये.